नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सीमा ब्लॉगमध्ये. आज मी सकाळी सकाळी चहा घेत आहे. त्यानंतर आज मी तुमच्यासोबत माझं डेली रुटीन शेअर करणार आहे, जे मी दिवसभर काय काय करते ते. अशा प्रकारे आज दोन गोष्टी मी केलेल्या आहे, त्या तुमच्यासोबत शेअर करते. इथं मी माझ्या केसांसाठी आज गुरुवार होता, त्यामुळे मला केसांना कोरफड लावायची होती. तर अशा प्रकारे आमच्याकडे कोरफडीचं एकच झाड आहे छानपैकी, ते पण मस्त झालेलं आहे. त्याचं आज मी आता एक पान तोडून घेते आणि त्या पानापासून मी आज मस्त केसांना कोरफडीचं तेल बनवते. तर ते कसं करते मी ते तुम्हाला दाखवते, तुम्ही नक्की बघा. तर मी इथं कोरफडीचं पान तोडून घेतलं, ते मस्त धुवून घ्यायचं, कारण ते जर पिवळपणा तो कधीच चेहऱ्याला लावायचा नाही, कारण तो चेहऱ्याला कधी पण उभरतो किंवा पिंपल येतात त्याने. त्यामुळे कधी पण ते चेहऱ्याला धुवूनच घ्यायची कोरफड लावताना. आणि मी कधी पण कोरफड डोक्याला लावायची असली किंवा चेहऱ्याला लावायची असली तर ही स्वच्छ पाण्याने मस्त धुवून घेते आणि मग तिथून पुढं कटिंग करून मग ती चेहऱ्याला किंवा डोक्याला लावते. तर ती कशी करते हे तुमच्यासोबत मी नक्की शेअर करते. चला मग बघूया आपण. इथं मस्तपैकी मी पाण्याने धुवून घेतली कोरफड. त्यानंतर कोरफडीच्या कडाला असे बारीक बारीक काटे असतात, ते पण आपल्याला काढून टाकायचे असतात. हे बघ दिसतात बघा कसे बारीक बारीक काटे, ते पण मी काढून टाकले. असे मस्त दोन्ही साईडने असतात, ते मग काढून टाकायचे मस्त. त्यानंतर छोट्या छोट्या भागात कोरफड कट करून घ्यायची. ज्याला जर का मधला गिल लावायचा असेल डायरेक्ट तर त्याने मस्त वरचं काढून घ्यायचं आणि चाकूच्या साहाय्याने किंवा पोहे खायचा चमचा असतो त्या साहाय्याने तो मधला गिल काढून घ्यायचा. मी इथं डायरेक्ट कटिंग करून घेतलं, कारण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार होते पूर्ण आणि मग ते डोक्याला लावणार होते. ते कसं करते हे पण तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे मी छोट्या छोट्या त्याच्या वड्या करून घेतलेल्या आहे. आता ते डायरेक्ट मी मिक्सर भांड्यामध्ये त्याचं मिश्रण किंवा वाटण करून घेत आहे. ते अशा प्रकारे मी बारीक करून घेतलं आणि मग मी ते डोक्याला लावणार. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यात सर्व कापलेले छोटे छोटे तुकडे त्यात टाकले. त्यानंतर आपलं डोक्याचं तेल किंवा खोबरेल तेल त्यात ॲड करायचं अशा प्रकारे, कारण जेव्हा आपण ते लावतो ना ते मस्त असं तेलकटपणा केसांना काळे भोर किंवा तेलकट तेलकट दिसतात जेव्हा आपण केस धुतो तेव्हा. अशा प्रकारे ते मी वाटून घेतलं. आता ते एका वाटीत मी किंवा भांड्यामध्ये ते काढून घेते आणि मग माझ्या केसांना लावते. ते असं चिकट चिकट पण भरपूर असतं. तर बघा तुम्ही मी कसं लावते ते.
इथे मी मस्तपैकी एका भांड्यात काढून घेतलं. ते अशा प्रकारे वाटून त्याचं ग्रेव्ही किंवा बारीक असं मस्त झालं. तर हे आपल्या डोक्याला लावायचं. ज्यांना गाळून घ्यायचं असेल त्यांनी गाळून न घेतलं तर छान असतं, पण मी सहसा असंच लावते कारण कोंड्यासाठी ते छान असतं. हे अशा प्रकारे मी मस्त ते केसांना लावून घेतलं. इथं केस हे मस्त माझे धुवून पण रेडी झालेले आहे. आता चला जेवणाच्या तयारीला बिलगूया. इथं मी मस्त 2 बटाटे घेतले, त्यांच्यावरचे साल काढून घेतले. इथं मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर एका कढईत तेल ओतलं, त्यात कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यात लसूण, कढीपत्ता ॲड केला. अशा प्रकारे मी ते मस्त परतून घेतलं. त्यानंतर आपल्या घरातल्या जी मिरची वगैरे ॲड केली, मोहरी, जिरे, लाल मिरची, काळा मसाला, मटण मसाला आणि धना पावडर. अशा प्रकारे मी ते सर्व मसाले टाकून दिले आणि आपण कापलेले बटाटेसुद्धा मी त्यात ॲड केले. जोपर्यंत माझी भाजी शिजते तोपर्यंत मी इकडे मस्त भाकरी तयार करायला घेत आहे. आजचे माझ्या चपात्या नाही, आज मी भाकरी बनवणार आहे. तर अशा प्रकारे मी आज गरम गरम भाकरी बटाट्याच्या भाजीसोबत खाण्यासाठी बनवत आहे. तर इथं मी बाजरीची भाकर करीत आहे. कशी होती ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मला अजून इतकी बाजरीच्या भाकरी करता येत नाही, पण मग करते. मग अशा प्रकारे मी मस्त इथं बाजरीच्या भाकरीचा बेत केलेला आहे आज बटाट्याच्या भाजीसोबत. तर तुम्ही पण नक्की सांगा कसं झाली बाजरीची भाकर, बटाट्याची भाजी. I hope तुम्हाला पण आवडेल. चला मग बघूया. इथं मस्तपैकी बाजरीचं कधी पण पीठ असं पूर्ण एक जीव करून मळून घ्यायचं. असं पूर्ण मळून घेतलं का त्याने भाकर पण छान होती आणि चिरत वगैरे नाही. अशा प्रकारे मी मस्त बाजरीचं पीठ मळून घेतलं. त्यानंतर मस्तपैकी त्याची भाकर तयार करण्यास घेतली. त्यानंतर इथं मी मस्त भाकर तयार करण्यास घेतली. त्यानंतर इथे मी तवा तापलेला आहे. माझा तवा हा काळाच आहे. अशा प्रकारे मी इथं भाकर करून घेतली. कशी झाली ताईंनो कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्रायबर आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye friend.